हे त्यांना हिरो वाटले. आका सांगतील, आकांनी सांगितलं असं असं करा, गेट बंद करा, आकांनी सांगितलं त्याला
आकाच्या आकाला कोण पाठीशी घालते?
घालताय किंवा त्यांच्या पाठीमागं भक्कमपणे का उभे राहताय, हे तुम्ही अजितदादांना जाऊन विचारलं पाहिजे.
कोयता हे द्विअर्थी वापरलं जातं इथं पुढाऱ्यांकडून पण.
तो आकांनी केला आणि आकाच्या आकांनी त्याच्याकडे मला वाटतं लक्षच दिलं नाही का काय. आकाचं कार्यक्षेत्र वाढत गेलं. हे पालकमंत्र्यांचं जिल्ह्याचं कार्यक्षेत्र राहिलं नाही. मला वाटतं भविष्यामध्ये आका जर आकाच्या विरोधात उभे राहिले तर खालचे आका निवडून येत. बीड जिल्ह्याचा सगळ्यात मोठा ढाचा बिघडला आहे. त्याचं सगळ्यात मोठं बिंदू नामावलीप्रमाणे इथे नाही नाही, बिंदू नामावलीप्रमाणे इथं अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, शिपाई काहीही शिल्लक राहिलेलं नाहीये.
शिक्षण, शिक्षकांचं. कर्मचारी.
वंजारी समाजाचे लोक सुद्धा अनेक लोक गावाच्या गावं 10-10 गाड्या करून संतोष देशमुखला भेटून आलेत. ह्याच्यात कशाचा वंजारी आणि मराठा? माणसंच राहणार नसते तर विकास तरी कशाला करायचा सांगा. विकास कोणासाठी करतो आपण? माणसं. हा, तो माणसं जर असे 300 325 ठोके देऊन, अहो मी म्हणले ना, ऐका,
कोणाची भीती? बीड मधल्या लोकांना कोणाची भीती आहे? आकांना तुम्ही एक्सपोज केलं, आकांच्या आकांना कोण एक्सपोज?
आकांचे आका असो नाही तर बाका असो, कुणी बी असो, जर संतोषच्या खुनामध्ये इन्व्हॉल्व असतील तर मी कोणाला सोडणार नाही.